ॲडव्होकेट Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
नमस्कार. मेंटेनन्सची जी केस असते खावटीची, त्याच्यामध्ये कितीही खावटी होऊ शकते. बऱ्याच वेळा लोक आमच्याकडे येतात, आम्ही त्यांना म्हटलं की तुला तीन हजार पाच हजार खावटी होईल, ते म्हणतात नाही नाही मला केस नाही करायची, मी काय बायकोला खावटी द्यावी. भांडतात, झगडतात, पण बायकोला जर इन्कम असेल तर मेंटेनन्स होत नाही, हे आपल्याला माहिती आहे. मेंटेनन्स किती होऊ शकतो? नवऱ्याचं जर उत्पन्न जास्त असेल तर त्याला जास्तीत जास्त मेंटेनन्स लागतो. नुकतीच एक केस आहे, कलकत्ता हायकोर्टाने डिसिजन दिलेला आहे. त्याच्यामध्ये मोहम्मद शमी जो आहे भारताचा नंबर वनचा क्रिकेटर्स बॉलर आहे, तो वेगवान गोलंदाज, त्याच्या मॅटर्समध्ये कलकत्ता हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे. काय दिलेलं आहे मोहम्मद शमीच्या याच्यामध्ये? त्याची बायको होती हसीना जहा आणि मुलगी होती आयरा. त्याला बायकोसाठी एक कोटी पाच लाख आणि मुलीसाठी दोन कोटी पन्नास लाख अशी खावटी देण्याचा आदेश केलेला आहे कलकत्ता हायकोर्टाने. पहिले खालच्या कोर्टात हे मॅटर चाललं होतं. खालच्या कोर्टामध्ये बायकोला दिलेले होते सात आणि ब-, मुलीला दिलेले होते दहा, दहा लाख. एवढ्यामध्ये ते झालं नाही. मग त्याच्याविरुद्ध बायको वरच्या कोर्टात गेली, पण कलकत्ता उच्च न्यायालयाने या निकालावर त्याची खावटी वाढून दिली. मुळातच दोघांचं मॅरेज जे झालेलं होतं हे दोन हजार चौदाला झालेलं होतं. दोन हजार पंधरामध्ये त्यांची मुल त्यांना मुलगी झाली, त्यांची अठरामध्ये डिस्प्यूट झाली आणि अठराला तिने कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायद्याप्रमाणे लोअर कोर्टामध्ये खालच्या न्यायालयामध्ये अर्ज केला होता. कोर्टाने तिची खावटी मंजूर केली होती, पण तिला कमी वाटली म्हणून ती कलकत्ता हायकोर्टात गेली होती. आणि मोहम्मद शमी काही कमी नाही आहे, तोही मोठा आहे, त्याची संपत्ती किती आपल्याला ऐकून पण आश्चर्य वाटेल. तो वर्षाला अठरा कोटी रुपये कमवतो, अठरा कोटी. म्हणून म्हणून एवढ्या प्रमाणात मेंटेनन्स दिले. हे बघा, लक्षात ठेवा, जर आपलं उत्पन्न जास्त असेल तर खावटी पण जास्त होईल, पण काही उत्पन्न नसेल तरी खावटी होईल, असा हा कायदा आहे. आणि domesticvoilence प्रतिबंधक कायद्याप्रमाणे ही केस केलेली होती. त्याच्यामध्ये मोहम्मद शमी जो आहे तो किती पैसे घेतो? तो टी ट्वेंटीसाठी जे वन डे खेळतो त्यासाठी तो तीन लाख रुपये घेतो. साधी जर मॅच खेळली फाईव्ह डेजची त्यासाठी तो एक लाख एक कोटी रुपये घेतो. आणि त्याची तो एका मॉलचा, अ, मुख्य प्रायोजक आहे, त्याचे तो पैसे घेतो. अनेक प्रकारे त्याला पैसे गोळा होतात आणि कोट्यवधी रुपये ते गोळा होतात. आणि हा खूप महत्त्वपूर्ण निर्णय आहे. मोहम्मद शमीला चार कोटी रुपये दर महिन्याला खावटी द्यावी लागणार आहे आणि त्यापैकी त्यांनी तीन कोटी कोर्टात भरले देखील आहे. धन्यवाद.